बघा, जर X चा तीन छेद सात भाग हा वायच्या पाच छेद नऊ भागा समान आहे तर X चे वायशी गुणोत्तर किती सर? प्रश्न गुणोत्तर प्रमाण या घटकावर आधारित. लेकरांनो, गुणोत्तर प्रमाण या घटकावरील स्पर्धा परीक्षेमध्ये विविध अंगांनी विचारली जाणारी प्रश्न अभ्यासायचे असतील तर माझी गुणोत्तर प्रमाण ही प्लेलिस्ट जरूर बघा. प्रस्तुत प्रश्न सोडवायचा कसा सर? बघा, यक्स चा म्हणून गुणाकाराचं चिन्ह तीन छेद सात भाग हा वायच्या पाच छेद नऊ भागा समान म्हणून इथं चिन्ह बराबर. या दोन पदामध्ये साधर्म्यता, एकरूपता, समानता आहे असं गणित म्हणते. मग आता हे एक्स तीनला गुणिला आहेत, गुणाकार तीन एक्स छेदस्थानी सात, इथं बराबर चिन्ह वाय पाच सोबत गुणिला आहे, गुणाकार पाच वाय छेदस्थानी नऊ. आता हे दोन अपूर्णांक परस्परांना भागीला आहेत. पहिला अपूर्णांक तीन एक्स छेदस्थानी सात असाच मांडा, हा अपूर्णांक पाच वाय छेदस्थानी नऊ इकडं जाताना गुणाकार व्यस्त स्वरूपात मांडावा लागतो, म्हणजे गुणिला छेदस्थानी असलेले नऊ अंशस्थानी, अंशस्थानी असलेले पाच वाय छेदस्थानी. ओके, याला गणितीय भाषेत गुणाकार व्यस्त रूपात मांडणी असं म्हणतात. आता इथं तयार झालेले दोन अपूर्णांक आहेत, यांचा गुणाकार दर्शवला. अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदा छेदाचा, म्हणजे नऊ तिरी सत्तावीस सोबत यक्स गुणिला आणि साता पाचा पस्तीस सोबत वाय गुणिला. ओके, आता सत्तावीस आणि पस्तीस इथं लिहितो, समोर हे यक्स आणि वाय. प्रश्न यक्सचे वायशी गुणोत्तर, या यक्सचे वायशी गुणोत्तर किती? मांडणी करायची कशी? लेकरांनो, यक्सचं गुणोत्तर आलं सत्तावीस, वायचं गुणोत्तर आलं पस्तीस.
यक्सचे वायशी गुणोत्तर, वायशी म्हणजे या वाय सोबत यक्सचे गुणोत्तर किती असा प्रश्न आहे, म्हणून वायचं गुणोत्तर आलेलं पस्तीस प्रथमतः, नंतर यक्सचं गुणोत्तर सत्तावीस. पस्तीसा सत्तावीस हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.